एक वाटी दूध घ्यायचं, एक वाटी साखर टाकायची. ही साखर या दुधामध्ये चांगली वितळवून घ्यायची. साखर वितळलेली आहे, आता गॅस बंद करायचा. आता याच्यामध्ये एक वाटी तूप टाकायचं. आता हे थंड करायला ठेवून द्यायचं. इथे मी चार वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकायची. आपण जे मिश्रण बनवलं होतं दुधाचं ते याच्यामध्ये टाकायचं आणि हे पीठ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. जसं लागल तसं हे दुधाचं पाणी याच्यामध्ये घेऊन हे पीठ मळून घ्यायचं. आता थोडं परत लागणार आहे, परत थोडं याच्यामध्ये दुधाचं पाणी घ्यायचं आणि हे पीठ घट्ट मळायचंय आपल्याला, पातळ मळायचं नाही. अशा प्रकारे हे शंकरपाळीचं पीठ त्या मिश्रणामध्ये घट्ट मळून घ्यायचं. आता या पिठाला एक पाच मिनिटासाठी आपण ठेवून देऊया. आता आपण शंकरपाळी करून घेऊया. जाडसर लाटायचं, जास्त पातळ लाटायचं नाही. आता आपण पहिले याच्या चारी कडा कापून घ्यायच्या, अशा शेप द्यायचा याला.